कधी वाटतं का आपण खूप धडपड करतो, प्लॅन करतो, पण आयुष्य काहीतरी वेगळंच घडवतं? कधी मनात प्रश्न उठतो का, बरं हे का घडलं, हे माझ्याच बाबतीत का? आज आपण तुकाराम महाराजांच्या ओव्याद्वारे हेच समजून घेणार आहोत की आयुष्य कधी कधी आपल्यापेक्षा मोठ्या योजनेनुसार चालत असतं.
तुका म्हणे होईल ते होऊ दे, तुची मज कळविसी दे. आपुले ठरविले ते तू मान्य करिले.
आपण कितीही योजना आखल्या तरी शेवटी जो काही घडतो तो ईश्वराच्या इच्छेनेच घडतो. देवाच्या कृपेवर विश्वास ठेवून चिंता सोडावी. जो मनुष्य देवा तुझी इच्छा असे म्हणत आत्मसमर्पण करतो त्याला दुःख लागत नाही. तुका म्हणे होईल ते होऊ दे. तुकाराम महाराज इथे सांगतात, जे घडणार आहे ते घडू दे. ही हार नाही, हा ऍक्सेप्टन्स आहे. आजच्या काळात आपण सगळं कंट्रोल करायला पाहतो, करिअर, रिलेशनशिप्स, फायनान्सेस. आणि जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत तेव्हा अँझायटी वाढते. ही ओवी आपल्या सांगते, कधी कधी फ्लो सोबत जा, त्यातही काहीतरी शिकवण असते. तूची मज कळविसी दे म्हणजे हे देवा, मला मार्गदर्शन कर. आज आपल्या जीवनात हजार डिस्ट्रॅक्शन्स आहेत, सोशल मीडिया, ओपिनियन्स, कंपॅरिसन्स. या गोंधळात आपला खरा आवाज हरवतो. तुकाराम म्हणतात, शांत व्हा, आतल्या मार्गदर्शकाला ऐका. मेडिटेशन असो, प्रार्थना असो किंवा काही क्षणांची शांतता, हे क्षण आपल्याला दिशा दाखवतात. आता आपुले ठरविले ते तू मान्य करिले. इथे ते सांगतात की देव किंवा विश्व आपल्या खऱ्या इच्छा, आपल्या पवित्र हेतू, आपली चांगली भावना त्याला मान्यता देतं. आजही हे तितकंच खरं आहे. जेव्हा आपण प्युअर इंटेन्शन ठेवतो, प्रामाणिकपणे काम करतो, युनिव्हर्स त्याला सपोर्ट करतं. तुम्ही कधी लक्ष दिलंय, जेव्हा तुम्ही कुठली गोष्ट मनापासून करता तिथे अचानक योग्य माणसं, योग्य संधी, योग्य वेळ सगळं जुळून येतं. जे होईल तेचि चांगले हे ओवीचं सार. जे घडलं चांगलं, जे होतंय चांगलं, जे पुढे होईल तेही चांगलं. आजच्या तणावग्रस्त जीवनात ही ओवी आपल्याला trust शिकवते. कधी कधी आजचं कठीण अनुभव उद्याच्या मोठ्या यशाची तयारी असतो. म्हणून ही ओवी सांगते, life is not happening to you, it's happening for you. बरोबर की नाही ना? आता पुढे आपण पाहणार आहोत ही ओवी आपल्या आयुष्यात प्रत्यक्षात कशी वापरायची, फक्त ऐकून नाही तर अनुभवून. तर शेवटपर्यंत नक्की राहा. Acceptance, trust, action. Acceptance, एक मिनिट शांत बसून स्वतःला सांगा, आज जे काही तुम्हाला त्रास देतंय का, काम, एखादा माणूस, एखादी परिस्थिती, मनात म्हणा, जे होतंय ते ठीक आहे, हे माझ्या भल्यासाठीच आहे. स्वतःला शांत होऊ द्या.
Trust. डोळे बंद करून बोला, देवा, मला योग्य मार्ग दाखव, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी दे. हा छोटासा विश्वास मनाचं वजन अर्ध्याने कमी करतो. ॲक्शन. तुमच्या दिवसात एक तरी छोटा स्टेप घ्या. एखाद्या अडथळ्यावर काम सुरू करणं, एखाद्या व्यक्तीशी पुन्हा बोलणं, तुमच्या हेल्थसाठी प्लॅन बनवणं, तुमच्या स्वप्नासाठी काहीतरी करणं. तुकाराम सांगतात, trust plus action पावलं परिवर्तन. फक्त हातावर हात धरून नाही, पण शांत मनाने योग्य दिशेने पाऊल टाका. मित्रांनो, तुकाराम महाराजांची ही ओवी आपल्याला एकच गोष्ट शिकवते: तणावात जगू नका, विश्वासात जगा. जे होतंय त्यातही काहीतरी चांगलं दडलंय, फक्त आपण ते पाहायला तयार पाहिजे. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल, तर हा प्रकाश दुसऱ्यांपर्यंत पोचवा. कृपया Like, Share आणि Subscribe करा, संत परंपराचा हा दिव्य संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी.